मान्सून गोव्याजवळ दाखल, महाराष्ट्राला मुसळधार पावसाचा इशारा. पाहूया सविस्तर माहिती. मान्सून आज केरळमध्ये दाखल झाला. सामान्यतः एक जून रोजी मान्सून केरळमध्ये दाखल होतो, पण यावेळी मान्सून सामान्य तारखेच्या आठ दिवस आधीच केरळमध्ये दाखल झाल्याची माहिती भारतीय हवामान विभागानं आज दिली आहे. दरम्यान मान्सूनने गोव्याच्या वेशीपर्यंत म्हणजेच उत्तर कर्नाटकातील कारवारपर्यंत धडक दिली आहे. तसंच मान्सून पुढील दोन ते तीन दिवसात संपूर्ण गोवा आणि महाराष्ट्रातील बराचसा भाग व्यापण्याची शक्यता हवामान खात्याकडून वर्तवण्यात आली असून मान्सूनच्या वाटचालीसाठी परिस्थिती अनुकूल असल्याचं हवामान विभागानं सांगितलं आहे. दरम्यान इकडे अरबी समुद्रात तयार झालेल्या कमी दाबाच्या क्षेत्राचे रूपांतर आता तीव्र कमी दाबाच्या क्षेत्रात झाले असून यामुळे पुढच्या चोवीस तासात हे कमी दाबाचे क्षेत्र उत्तरेकडे सरकणार असून दक्षिण कोकण आणि गोवा किनारपट्टीचे हवामान अस्थिर होण्याची शक्यता आहे. यामुळं कोकण, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भात जोरदार स्वरूपाचा पाऊस होण्याचा अंदाज हवामान विभागानं वर्तवला आहे. हवामान विभागाकडून येत असलेल्या माहितीनुसार कोकणातील रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या जिल्ह्यांमध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता असून पालघर, ठाणे आणि मुंबई जिल्ह्यात हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. तर उत्तर महाराष्ट्रातील नंदुरबार, धुळे, जळगाव आणि नाशिक जिल्ह्यातही जोरदार वाऱ्यासह पावसाचा अंदाज असून पुणे, कोल्हापूर, सातारा, अहिल्यानगर जिल्ह्यात मध्यम ते मुसळधार, सांगली, सोलापूरमध्ये हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता असून मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, हिंगोली, नांदेड, परभणी आणि धाराशिव जिल्ह्यातही वादळी वाऱ्यासह पावसाचा इशारा हवामान खात्यानं दिला आहे.